श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र वाचनासाठी बसणारे सेवेकरी यांना सूचना. एक दिवस अगोदर 4 कुत्रे व एक गाय यांना नैवेद्य म्हणजे पोळी खाऊ घालावी. 7 दिवस ब्रह्मचर्याचे पालन करावे. जमिनीवर, चटीवर, सतरंजीवर शयन करावे म्हणजे झोपावे. 7 दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये. सेवेकऱ्यांचे परान्न घेऊ नये. शक्यतो गाव बेस सोडून जाऊ नये. अटीतटीच्या वेळीस किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. 7 दिवस शुभ बोलावे. कोणाविषयी द्वेष ठेवू नका. तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करा. गर्भवती स्त्रिया पारायणास बसू शकते, पण शास्त्र वचन म्हणते की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीस जास्त काळ बैठक शक्य होत नाही. त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. कांदा, लसूण वगैरे जास्त प्रमाणात खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो. शक्यतो ॲसिडिटी, पित्त वाढणार या सत्व कडधान्य म्हणजे डाळ इत्यादी धान्य वर्ज्य करावे. त्या बदल्यात दूध, पोळी, हिरवी भाजी खावी. थोडक्यात आहार शास्त्र पद्धतीचे, बाकीच्या गोष्टी गौण आहेत. काळे वस्त्र आजपासून किमान 7 दिवस वर्ज्य. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. यामुळेच रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलले गेले असेल, वागले गेले असेल, शब्द उच्चार चुकीचे झाले, क्षमायाचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचून घरी घरी करावे. श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुरुवातीस पारायण नियम दिलेले आहेत, ते अवश्य वाचावे. पारायण समाप्तीला पोथीसाठी एक, देवांसाठी एक, गाईसाठी एक असे नैवेद्य दाखवावा व त्यात वरण भात, श्रावण घेवडा भाजी, कांदा भजी, गोड पदार्थ, चपाती पुरी, मीठ लिंबू, चटणी, कोथिंबीर. देवांना कांदा लसूण साठीचा नियम नाही, त्यामुळे नैवेद्यात ते असले तरी चालते. नैवेद्य दाखवून झाल्यावर गणपती, देवी, श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज यांच्या आरती करावी. समाप्ती दुपारी 12 वाजेच्या अगोदर करावी.
गुरुचरित्र पारायण काळात काय खावे व काय खाऊ नये याचे नियम. पारायण काळात 7 दिवस कोणते अन्न खावे? एक धान्य म्हणजे गहू, तर गव्हाची चपाती खाऊ शकतो. त्यानंतर पालेभाजी, पालक, राजगिरा, कोथिंबीर, कढीपत्ता. फळभाज्या खाऊ शकतात. बटाटा, टोमॅटो, फ्लावर, कोबी, गिलके, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळी. सर्व फळे खाऊ शकतात, कडू सोडून. तेल सूर्यफूल व करडई तेल वापरू शकतो. शेंगदाणे तेल, सोयाबीन तेल वापरू नये. मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरं खाऊ शकतात. गरम मसाला, कोरडा गरम मसाला वर्ज्य. दूध, दही, ताक, कढी खाऊ शकतात. पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. शिंगाड्याचे पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकतात. वर्ज्य कुठलं? द्विधान्य, म्हणजे आपण एक धान्य खाऊ शकतो म्हणून आपण गहू खाऊ शकतो, तर दुसरं धान्य खाऊ नये. कडधान्य, शेंगदाणे, डाळी खाऊ नये. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण भात वर्ज्य. चहा, कॉफी घेऊ शकतात. पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा खाऊ नये.